काळेवाडी प्रीमियर लीग दिवस दुसरा आणि आज आपल्याला फक्त लहान मुलांचे सामने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे.
हॅलो,
व्हिडिओला सुरुवात झालेली आहे.
चला
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला दरवेळेप्रमाणे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हॅलो. या ठिकाणी पहिला सामना आहे
काळेवाडी प्रीमियर लीग लहान गट मॅच सुरू होत आहेत.
कृष्णगिरी कॅपिटल्स वर्सेस पद्मदुर्ग पॅकर्स.
चला जाऊया मैदानात आणि बघूया पहिला कृष्णगिरी कॅपिटल्स विरुद्ध पद्मदुर्गा पॅकर्स या दोन संघांमध्ये आहे.
स्ट्राईकला आहे तो स्वप्नेश चिले, नॉन स्ट्राईकला आहे तो श्री कदम, बॉलिंग टाकेल सार्थक लाड.
माझा लेख आहे कृष्णागिरी कॅपिटल्समध्ये. बघूया चला.
बघूया.
मला आमच्या संघाचा कोच म्हणून निवडलं आहे.
हॅलो
आजच्या दिवसातला पहिला चेंडू आहे.
हॅलो. कृष्णागिरी कॅपिटल्स आणि पद्मदुर्ग पॅकर्स. आणि या ठिकाणी पहिला धाव चेंडू सार्थकचा, एक बॉल 0 रन. स्वप्नेशला काही बॉल कळलेला नाही पहिला बॉल सार्थकचा. आणि हे no ball, no plus 1 D.
Bowling दिल्या कियानला पहिल्यांदा. बघूया काय करतो कियान. पहिला
संघाच्या वतीने चौथं आणि वैयक्तिक असं पहिलं चेंडू घेऊन येतो कियान. आणि हा नो बॉल प्लस 1 D असे 2 रन. बघूया कियान काय करतोय. आणि हा दुसरा चेंडू आणि हा चांगला असा टोलवलेला, एक रन दुसरी.
आणि कियाननी एक विकेट घेतलेला आहे. व्हिडिओ काय करायला भेटली नाही.
बघूया.
आणि हा आलाय विराज. आणि पहिल्या इनिंगचा शेवटचा चेंडू आणि ओव्हर झालेली आहे. Team discussion, coach Prathamesh Dabholkar समजावत आहेत.
Hello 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 hello.
हा बरोबर आहे. बॅटिंग बॅटिंग 3 बॉल 5 झाला या.
हा बॅटिंग बॅटिंग. 3 बॉल 7 आरामात.
पकड पकड, कॅच पकड, जाऊ रे बा. हा चाललं, पाय काढून गेलाय. चल चल, हा पकडलाय, चल.
8 8 झालाय, 8 झालाय, बरोबर आहे. एक एकच खेळ.
आणि हा पुन्हा एकदा 1
हा मस्त मस्त, स्कोर इक्वल झालाय.
हा बरोबर दुर्वेश आणि डॉट बॉल.
एक पाहिजे रे.
आणि हे 1 2
आणि मस्तपैकी मॅच जिंकलेली आहे.
जिंकलेले आहे.
आणि आमचा आयु आलेला, आयु
आणि या ठिकाणी मॅन ऑफ the match आहे आणि
हे मस्त. फर्स्ट मॅच हरली, काय टेन्शन नाही. अजून एक मॅच आहे, जिंकणार तुम्ही. काय टेन्शन नाही घ्यायचं, जिंकणार तुम्ही. चांगली मेहनत करा, पुढची मॅच चांगली खेळा. पहिल्या मॅचचा man of the match Krishnagiri कॅपिटल्सचा दुर्वेश hat trick घेतलेली आहे, त्याला मॅन ऑफ the मॅचची ट्रॉफी मिळालेली आहे. आता होणारी मॅच अजिंक्य तारा विरुद्ध Krishnagiri Capitals. Toss time, toss कोण मागताय? अजिंक्य तारा. उडव. हेड्स हेड्स आलाय, बॉलिंग घेतले, ठीक आहे. लगेच आमची दुसरी मॅच अजिंक्य तारा विरुद्ध, कारण टीम तीनच आहेत, त्यामुळे दुसरी मॅच लगेच.
एक चेंडू फक्त करतो आवळे आता बघूया आपल्या संघासाठी काय करतो. आणि हा एक रन
मस्त बॅटिंग बॅटिंग, बरोबर आहे.
यॉर्कर
लक्ष ठेव, ऑफ स्पिन करतोय. मध्ये येऊन खेळ बिंदास, मध्ये येऊन खेळ, टेन्शन नाही, मध्ये येऊन खेळ रे.
मारतो आपल्या संघासाठी किती रन करतो आणि आपल्या संघासाठी किती धावा रोखतोय दुसरा चेंडू.
मस्त बॅटिंग रे, बॅटिंग बरोबर आहे.
धाव चेंडू
हे बघा यांचे दोन छोटे प्लेअर.
बघूया आपल्या संघासाठी किती धावा गोळा करतो. आणि
थांब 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 थांब,
पुन्हा एकदा नो बॉल.
धाव ना.
चेंडू एक रन.
एक.
हा,
पिचवर खेळू नका, प्लीज सहकार्य करा.
दुसरा मॅचचा man of the match Rudra Posrekar. शेवटची मॅच अजिंक्यतारा विरुद्ध पद्मदुर्ग पॅकर्स.
हो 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 हो.
चला टॉस. टेल.
आणि बॉलिंग टाकतो आणि हा पहिला बॉल आला, पहिलाच विकेट. धावा 23 चेंडू 22 धावा स्वप्नील चिले. आणि चांगला असा पण काही बॉल समजलेला नाही आहे, जागेवरच राहिलेला आहे बॉल. अंशचे 2 बॉल निर्धाव. बघूया 4 चेंडू बाकी. हा बघण्यात चांगला असा एक रन टोल. आणि हा पाचवा चेंडू आणि हा पुन्हा एकदा बॉक्स आउट झालेला आहे. श्रीला काही वरती पाठवत नाहीये ते 5 चेंडू. नील काय करतोय? नीलचा एकही चेंडू अजून झालेला नाही. पहिलाच बॉल त्याने नो टाकलेला आहे. पहिला चेंडू टाकतोय नील. आणि हा पुन्हा एकदा एक रनासाठी वन डी घोषित झालेली आहे. पुन्हा एकदा नो बॉल आणि हे पुन्हा एकदा वन डी. 12 धावा या ठिकाणी. चांगला असा पण काही त्याला बॉल समजलेला नाहीये मंथनला. आणि हा एक चांगला असा पुन्हा एकदा टोलवलेला आहे एक रनासाठी. बघूया पुन्हा एकदा एक धाव. 7 बॉल 9 रन आणि स्ट्राईकला गेलाय तो अमेय खेडेकर. बघूया 1 to go, 7 ball 9 run, लास्टचा ball आणि हा शेवटचा बॉल टाकतो अमेय. आणि अमेयने वाढलेली 1 डी एक धाव घोषित. 6 चेंडू षटक घेऊन येतो रुद्र पोसरेकर. रुद्र पोसरेकरचा पहिला बॉल आणि मंथननी या ठिकाणी 5 चेंडू 7 धावांची गरज. एसटी मागे कच्च्या असं क्षेत्ररक्षण पोटलेच. बघूया काय करतोय, बघूया काय करतोय आपल्या संघासाठी रुद्र. मंथन मॅच जिंकवेल का? 5 बॉल 7 रनाची आवश्यकता. रुद्रचा दुसरा चेंडू मंथनला. मंथन काय करतो आणि हा मंथननी चांगला असा टोलवलेला आहे आणि हा एक रन काय रोखू शकलेला नाही. 4 बॉल 6 धावांची गरज. हॅलो, हा बघतो बघतो ते बघा जरा. हॅलो हॅलो हॅलो, दुसरा चेंडू, नो बॉलचं पतन, नो बॉल, नो बॉल. अतिरिक्त धाव दिलेली आहे या ठिकाणी. काटे की टक्कर वरती आहे तो अमेय खेडेकर आणि चांगला असा टोलवलेला आहे आणि एक रन काही रोखू शकलेला नाही. या ठिकाणी विकेटचं पतन, विकेटचं पतन. 2 बॉल अजूनही 3 धावा हव्या आहेत. मॅच आहे अजून, मॅच आहे. हॅलो, हल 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 हल. बघूया रुद्र आपल्या संघासाठी काय करतोय, मॅच विन करतोय की मंथन मॅच विन करतोय. स्ट्राईकला आहे तो मंथन जोरी, बघूया काय करतोय. आणि हा पुन्हा एकदा चांगला असा टोलला 1 रनांसाठी, 1 बॉल 2 रन.
काय आहे की कंपल्सरी केलंय की?
आणि या ठिकाणी सांगतोय कंपल्सरी चेस आहे, कंपल्सरी चेस आहे, कंपल्सरी चेस. टाकेल no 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 no. चांगला असं आणि विन झालेले आहेत मॅच.
फायनल लीगचा man of the match Ranveer Rathi. थांबा.